ओके, एवढं झालं, साहेबांनी आम्हाला ओळख दिली भरपूर. आता आम्ही आमच्याबरोबर माझ्याबरोबर विद्यार्थी सेना विभागाध्यक्ष आहे, मी स्वतः शहर संघटक पक्षासाठी यापुढे कार्यरत नाही राहणार. माझ्यासोबत माझ्या स्थानिक
राजीनामा देत आहेत, काय करणार?
आम्ही 2006पासून पक्षामध्ये कार्यरत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे पक्ष संघटना वाढवणं हे साहेबांनी आम्हाला ज्या प्रकारे पक्ष संघटना वाढत गेली 2015-16पर्यंत ती आम्ही त्याच्यात पूर्णपणे आमचा हातभार होता. प्रभागामध्ये 2010ला आम्ही निवडणूक लढलो, आम्ही जिंकलो. टू सिटिंग दोन टाईम ज्या नगरसेविका होत्या निवडून येणाऱ्या त्या मंगलाताई सुळे यांनाही आम्ही पाडलं त्या ठिकाणी, भले 100-150 मतांच्या अंतराने. त्याच्यानंतर 2015ला आम्ही स्वतः उभा होतो. 2015ला सुद्धा भल्या भल्यांना इथे 500 मतं मिळाली. त्या ठिकाणी आम्ही आमच्या वॉर्डमध्ये 1000 मतं घेतली जेव्हा मोदी लाट होती त्यावेळेसही. पण गेल्या काही वर्षामध्ये जे काही राजकारण आणि जे काही बदलत्या भूमिका आहेत, बदलत्या भूमिकांमुळे आम्हाला लोकांना आणि आम्हाला कार्यकर्त्यांमध्ये दुफळी निर्माण होते आणि कार्यकर्त्यांना तोंड देणं कठीण होत चाललेलं. सतत चार चौघं प्रश्न विचारतात, मतदार प्रश्न विचारतात. मग त्यावेळेस त्यामुळे आम्ही काल साहेबांच्या याच्यानंतर एक डिसिजन घेतला, राजकारणात आलेलं साहेबांमुळे, त्यामुळे आत्ता आम्ही सध्या तरी राजकारणाला आम्ही रामराम करतोय.
अशी पण एक चर्चा आहे, तुम्ही ठाकरे गट आणि शिंदे गटांच्या लोकांबरोबर पण संपर्क आहात.
असं काय नाही, सर्व पक्षामध्ये माझे मित्र आहेत पहिल्यापासून आहे, ते आज नाही आहे. त्यामुळे असं काय मी कुठे जाईन आत्ता तरी आमचं असं काही हे नाही आहे, आम्ही कुठल्या पक्षात प्रवेश करू.
पक्षाने मनधरणी दिली तर राहणार की काय करायचं?
ते आता पक्षाने मनधरणी केली तर नंतर बघू. तरीसुद्धा निर्णय जो आहे तो आम्ही स्थानिक सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. कारण मला वाटत नाही आत्ता पक्षामध्ये, कारण जर का खासदारकी BJPलाच सपोर्ट करायचं तर बऱ्याच जण लोकांचं मत आहे की मग आपण त्याच पक्षात जाऊ, त्यापेक्षा
तुम्ही BJPत प्रवेश करणार
असं मत आहे. त्यामुळे आम्ही जाऊ याचं हे नाही, पण ठीक आहे, राजकारणाला आत्ता तरी सध्या आम्ही तूर्तता विराम देतो.
साधारण किती कार्यकर्ते आहेत?